Star one Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star one Maharashtra news. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षक पदाचा पदभार संतोष नरुटे यांनी स्वीकारताच धडाकेबाज कामगिरी केली आहे. कोयत्याचा धाक दाखवून लुटणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या, चौघही संशयित सराईत गुन्हेगार आहे. नाशिक पुणे महामार्गावर युवक युवतीला कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल व रोख रक्कम बळजबरीने हिसकावून लूट केल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक तपासानुसार चौघांना अवघ्या काही तासात जेरबंद केलाय. निलेश श्रीपाद उफाडे वय वर्ष वीस, ऋषिकेश संजय पवार वय वर्ष एकोणावीस, अमन सलीम सय्यद वय वर्ष वीस, गोपाळ संतोष मोरे वय वर्ष वीस, सर्व राहणार मायको हॉस्पिटल दिंडोरी रोड असे अटक करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगारांची नावे आहे. सुजाता भाऊसाहेब गवळी राहणार शिवाजी चौक सिडको या युवतीच्या फिर्यादीनुसार गेल्या शुक्रवारी दिनांक बावीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ती व तिचा मित्र गणेश गुप्ता याच्या समवेत नाशिक पुणे महामार्गावरील आलमगीर मोटार गॅरेजजवळ असताना संशयितांनी त्यांना अडविले. धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील अकरा हजार दोनशे रुपयांचे मोबाईल व रोख रक्कम असा ऐवज बळजबरीने काढून घेत त्यांची लुटमार केली आहे. या प्रकरणी सुजाता हिने मुंबई नाका पोलीस ठाणे गाठून तक्रारी दिली असता जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील गुन्ह्याचा तपास करताना मुंबई नाका पोलीस स्टेशनचे गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर जाधव, पोलीस अंमलदार राजेंद्र नाकोडे यांना गुप्त बातमीवरून आणि घटनास्थळाचे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये चौघे संशयितांचा वावर आढळून आला असता खात्रीलायक माहिती व सीसीटीव्ही फुटेज पाहून सर्व प्रकार प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना सांगितला. वरिष्ठांच्या सूचनेवरून दिंडोरी रोडवरील मायको हॉस्पिटल परिसरात राहणाऱ्या चौघांच्या मुसक्या आवळल्या. संशयितांकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना येत्या एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संशयितांकडून आणखीही गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक निरीक्षक मंसुरी करीत आहे. याविषयी अधिक माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी दिली आहे. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
दिनांक तेवीस बारा तेवीस रोजी साधारणतः झिरो झिरो पस्तीस वाजताच्या दरम्यान आलमगीर मोटर गॅरेजजवळ नाशिक पुणे हायवे नाशिक रोड या ठिकाणी चार अनोळखी इसमांनी फिर्यादी व त्याचा मित्र यास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल व रोख रक्कम अशी जबरी चोरी केली होती. त्या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक तेवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस भादवी सह चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता.
सदरचा गुन्हा नोंद होताच घटनास्थळाचे C C T V footage आणि गुप्त बातमीदार याचा डी बी पथकाचे पोलीस अंमलदार एकवीस एकोणसत्तर सागर जाधव व पोलीस अंमलदार तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे यांनी माहिती प्राप्त केली. त्यानंतर डी बी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनसुरी व गुन्हे शोध पथक यांनी पंचवटी परिसरातून सदर गुन्ह्यातील चार आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे त्यानंतर त्यांना रिमांड कामी माननीय न्यायालयात हजर केलं अटक केल्यानंतर व त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान सदर आरोपींच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मोबाईल व रोख रक्कम असं अकरा हजार दोनशे रुपयाचा माल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यात वापरलेले तीन कोयते ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. त्यानंतर सदर आरोपींच्याकडे बारकाईने चौकशी केली असता त्यांनी त्याच दिवशी म्हणजे तेवीस तारखेला झिरो झिरो पंधरा वाजताच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका इसमास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडून देखील मोबाईल व रोख रक्कम चोरी केली होती, जबरी चोरी केली होती, ती देखील तो देखील मोबाईल त्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सदर आरोपींच्याकडे आणखी चौकशी केली असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक चारशे नऊ ऑब्लिक तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यातील मोटारसायकल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली. तसेच मुंबई नाका पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक तीनशे तीस ऑब्लिक तेवीस सदर गुन्हा रॉबरीचाच आहे तीनशे ब्याण्णव ऑब्लिक चौतीस सदर गुन्ह्यातील मोबाईल देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. असे एकूण सदर आरोपींच्याकडून आतापर्यंत चार मोबाईल, तीन कोयते, एक मोटारसायकल व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुसरी एक मोटारसायकल असा एक लाख पंचेचाळीस हजाराचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे अभिलेखावर असल्याचे रेकॉर्ड तपासले असता दिसून आले आहेत. पंचवटी पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तसेच त्यांच्याकडून नाशिक शहरातील आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे, तसा तपास चालू आहे.